नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक वीस मे रोजी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कालपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यात नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी दोन व नाशिक मतदारसंघासाठी एक असे एकूण तीन नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांच्या दालनात माजी आमदार जे पी गावित व सुभाष रामू चौधरी यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी मतदारसंघातून नामनिर्देशन पत्र सादर केले आहे. तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्या दालनात शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष नामनिर्देशन पत्र दाखल केले. तर पहिल्या दिवशी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी सतरा उमेदवारांनी चाळीस अर्ज घेतले. तर नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी हेमंत गोडसे, विलास शिंदे यांच्यासह सत्तेचाळीस उमेदवारांनी सत्याऐंशी अर्ज घेतले. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीत अजूनही तिढा कायम आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा उमेदवारीसाठी जोर लावला आहे. त्यांनी अनेक वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत नाशिकच्या जागेची मागणी केली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ हे नाशिकमधून लोकसभेसाठी इच्छुक होते. मात्र त्यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेत निवडणुकीतून जाहीर माघार घेतली. तर भाजपकडून देखील नाशिक लोकसभेवर दावा करण्यात आला आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांचे देखील नाव पुढे येत आहे. आता महायुतीतून नेमकी कुठल्या पक्षाच्या नेत्याला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.